MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शिवसेना पक्षाच्या वतीनं कडलासमधील पूरग्रस्तांना शिधा वाटप. माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते कडलास गरजू पूरग्रस्तांना शिधा वाटप, मदत नव्हे कर्तव्य. शिवसेना पक्षाच्या वतीनं कडलासमधील पूरग्रस्तांना शिधा वाटप करण्यात आलाय. गेल्या दोन ते तीन दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे कोळी बांधवांचं आयुष्य जीवन विस्कळीत झाले होते. त्यांच्या या जीवनावश्यक वस्तू होत्या त्या पावसाच्या पाण्यामध्ये वाहून गेल्या होत्या. त्यांचं जे काही जीवनावश्यक गोष्टी, त्यामध्ये अन्नधान्य, महत्त्वाची कागदपत्र हे सर्व पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेले होते. त्यामुळे अतिशय भीषण परिस्थिती निर्माण झाली होती. सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी पूरग्रस्तांच्या वस्तीमध्ये प्रत्येकांच्या घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधला. त्यावेळी लोक भिजलेले गहू तांदूळ वाळवत होते. हे दृश्य पाहून शहाजी बापूंच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी लगेच सांगोला इथं परत येऊन पूरग्रस्तांना शिधा वाटप करण्याबाबत सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक यांची तात्काळ सभा बोलावली. या सभेत कडलासमधील जे पूरग्रस्त परिवार आहेत त्यांना ज्या जीवनावश्यक वस्तू लागतात त्या वस्तूंची तात्काळ उपलब्धता करून देण्यासाठी शिवसैनिकांवरती जबाबदारी दिली. रविवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अंथरण्यासाठी, पांघरण्यासाठी व तेल, मिरची, अन्नधान्य या जीवनावश्यक वस्तूंचं किट तयार करून त्यांच्या वस्तीवर जाऊन त्या ठिकाणी दिले. यावेळी शिवसैनिक सागर पाटील, दिग्विजय पाटील, गुंडा खटकाळे, राहुल गायकवाड, दत्ता टापरे, तेलीसाहेब, सागर पाटील, दिग्विजय पाटील, बाबर डॉक्टर, शिवसेना पदाधिकारी, युवा सेना, महिला सेना यांच्या वतीनं पंधरा दिवस पुरेल एवढं जीवनावश्यक वस्तूंचा शिधा कोळी बांधवांना व मरीआईवाले बांधवांना वितरित करण्यात आला.
आणि या ठिकाणी मरीमाई गाडीवाले कोळी बांधव यांच्या घरामध्ये पाणी घुसलं. पाणी एवढ्या तीव्रतेचं होतं की घरातलं सगळं जीवन उपयोगी साहित्य त्यामध्ये वाहून गेलं. परवा आमचे नेते शहाजीबापू पाटील साहेब यांनी या ठिकाणी भेट दिली, परिस्थिती बघितली. माता भगिनी गहू तांदूळ वाळू घालत बसल्या होत्या, घरातली कपडे वाळू घालत बसल्या होत्या. एका बाजूला सणासुदीचा दिवस असताना हे सगळं जीवनोपयोगी साहित्य हे रस्त्यावरती फिरणारी माणसं, भटक्या माणसांचं सगळं संसार उद्ध्वस्त झाला. आणि नेत्यांनी सूचना दिली, आपल्याला मोकळं पाण्यात जाऊन फोटो काढून फोटो सेशन करून चालणार नाही, त्यांना भरीव मदत करणं गरजेचं आहे. आणि या ग्राउंडवर जनतेच्या तळागाळातल्या समस्या जाणून घेणारा आमचा नेता शहाजीबापू पाटील साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी तुम्ही जावा. तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना रात्री बोलवलं. या गावचे दत्ता टापरे असतील, आमचे बाबर डॉक्टर असतील, राहुल गायकवाड असतील, तेली साहेब असतील, सगळेच पदाधिकारी या सगळ्यांना एकत्र बोलवून नेत्यांनी सांगितलं. सागरजी पाटील, दिग्विजयदादा, गुंडादादा खटकाळे यांनी काल परवा येऊन या ठिकाणी संपूर्ण या लोकांना राहण्यासाठी अंतरापांगराची कपडे दिली. आणि आज या ठिकाणी सगळी आमची शिवसेना, युवासेना, महिला आघाडीच्या वतीनं या लोकांना पुरेल एवढं अगदी माळव्यापासून, माळव्याचं पाच सहा माळवं, टमाटो, बटाटो सगळं मी सांगणार नाही, तेल, मिरची, मीठ, जीवनापयोगी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी पंधरा तीन आठवडे यांना पुरेल एवढं आम्ही देण्याचं नियोजन केलं आहे. या गावातील आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी ज्या इथून पुढे काय सूचना असतील त्या द्याव्यात. आपण शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी पार्टी आहे. ही बाकीच्या पक्षासारखी शंभर टक्के राजकारण आणि शंभर टक्के फोटो सेशन करून पळणारी पार्टी नाही, तरी तळागाळातल्या गोरगरिबासाठी, अठरा पगड जातीसाठी झटणारी पार्टी आहे. या तालुक्यामध्ये सहा हजार कोटी निधी देताना आम्ही विचार केला नाही, त्यामुळे ह्या गोरगरिबांसाठी यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, यांचा प्रपंच घर प्रपंच वाऱ्यावर आणि पाण्यामध्ये वाहून देणार नाही. माणुसकीच्या नातेनं, शिवसेनेच्या शिकवणीनं आणि आमच्या नेत्याच्या शिकवणीनं या लोकांच्या आम्ही ठामपणे पाठीमागं राहू, एवढाच या ठिकाणी शब्द देतो.
धन्यवाद.